सध्या मराठी भाषेवरून मोठं वादंग उठलंय. राजकारण असो किंवा सर्वसामान्य माणूस, सगळ्यांमध्येच अगदी मराठी येते की नाही यावरून खडाजंगी सुरू आहे. आता ते सगळं जाऊ द्या, पण किती लोकांना माहिती आहे की आपली मराठी भाषा आता फक्त महाराष्ट्रापुरती उरलेली नाही, तर पृथ्वीपासून पार सव्वीस अब्ज म्हणजे सव्वीस वर नऊ शून्य लावा इतके किलोमीटर दूर पोहोचली. आता म्हणाल हे काय भलतंच नवीन, पण हे खरंय. बसला ना शॉक? मराठी भाषेची हीच खास गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आपली सूर्यमाला किती मोठी आहे तर सातशे पन्नास कोटी किलोमीटर दूर असलेल्या प्लुटोपर्यंत. हो, प्लुटो सध्या ग्रह नाहीये, पण त्याचं अस्तित्व तर आहेच ना. तर याच प्लुटो ग्रहाच्याही पुढे असलेल्या interstellar space मानवाने बनवलेले दोन यान पोहोचलेत. आता तुम्ही चाट पडाल की तब्बल सातशे पन्नास कोटी किलोमीटर इतकं दूर जाणारं यान बनवणं शक्य आहे का? तर शक्य अशक्य सोडा, पण अशी दोन यानं नासाने एकोणीसशे सत्याहत्तर सालीच लॉन्च केली होती. त्यांची नावं आहेत Voyager one आणि Voyager two. अजून एक गोष्ट ऐकून तुम्हाला धक्का बसेल की ही दोन्ही यानं अजूनही काम करतायत आणि सिग्नल सुद्धा पाठवतायत. याच यानाने सर्वप्रथम मंगळ, गुरु, शनी, नेपच्यून, युरेनस, प्लुटो या ग्रहांच्या अगदी जवळ जाऊन त्यांचे सर्वात क्लिअर फोटो काढून पृथ्वीवर पाठवले होते. आपल्या पृथ्वीचाही एक फोटो Voyager one यानाने सहा अब्ज किलोमीटर दुरून काढला होता, जो पेल ब्लू डॉट म्हणून फेमस आहे. आता तुमच्या मनात अजून एक प्रश्न आला असेल की हा इतका मोठा प्रवास नेमका कशासाठी? तर याच्या माध्यमातून सूर्यमालेतल्या इतर मोठ्या ग्रहांचा अभ्यास तर होणारच होता, पण आपल्या या ब्रह्मांडातल्या रहस्यांपैकी सर्वात मोठं रहस्य म्हणजे एलियन्स. या अनंत ब्रह्मांडात एलियन्स असूच शकतात. त्यांचा शोध घेण्यासाठीच ही दोन यानं अंतराळ यानात पाठवण्यात आली होती. महत्वाचं म्हणजे एलियन्स जरी अस्तित्वात असले तरी त्यांची भाषा, त्यांची संस्कृती आपल्यापेक्षा फार वेगळी असणार. कदाचित ते आपल्यापेक्षा जास्त इंटेलिजंट नसूही शकतात, पण तरीही एक होप म्हणून ही दोन्ही यानं सूर्यमालेपलीकडे नासाने पाठवली आहेत. या दोन्ही यानांमध्ये एलियन्स किंवा परग्रही संस्कृतींसोबत कॉन्टॅक्ट करण्यासाठी एक गोल्डन फोनोग्राफ रेकॉर्ड नावाची एक मशीन फिट करण्यात आली. या गोल्डन फोनोग्राफ रेकॉर्डमध्ये प्राण्यांचे, पक्ष्यांचे, कीटकांचे, समुद्री जीवांचे अशा अनेकांचे आवाज रेकॉर्ड करून ठेवण्यात आले. त्याचप्रमाणे या मशीनमध्ये जगभरातील पंचावन्न विविध भाषांमधले काही मेसेजेस सुद्धा आहेत आणि प्रत्येक देशातून एक गाणं चूज करण्यात आलं होतं. त्याच पंचावन्न भाषांमध्ये आपली मराठी भाषा सुद्धा आहे आणि भारताकडून जे गाणं निवडण्यात आलं ते आहे प्रसिद्ध हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका केसरबाई केरकर यांनी गायलेलं जात कहा हो हे गाणं. आता हे ऐकून तुमचाही ऊर अभिमानाने भरून आला असेल ना? आता आपण तोच मराठी मेसेज आणि केसरबाई यांनी गायलेल्या मराठी गाण्याचे बोल ऐकूया.
जात कहा
नमस्कार. या पृथ्वीतील लोक तुम्हाला त्यांचे शुभविचार पाठवतात आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही या जन्मी धन्य हो.
असा हा मराठीतला मेसेज त्या यानात अजूनही आहे जो अब्जो किलोमीटर दूर पोहोचलाय. बघा आपली मराठी भाषा कुठे पोहोचली. आता केसरबाई केरकर यांच्या गाण्याबद्दल जाणून घेऊया. तर जात कहा हो हे गाणं शास्त्रीय संगीतातल्या राग भैरवी या प्रकारात मोडतं. विशेष म्हणजे गोल्डन फोनोग्राफ रेकॉर्डसाठी हे गाणं जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ Carl Sagan यांनी निवडलं होतं. मी सुरुवातीला एक गोष्ट सांगितली होती, Voyager one दुरून पृथ्वीचा फोटो काढला होता, तो यांच्याच सांगण्यावरून काढला होता, जो आज जगातल्या आयकॉनिक फोटोंपैकी एक आहे. आता याच्या माध्यमातून मराठी भाषेची आणि मराठी व्यक्तिमत्वाची महती खऱ्या अर्थाने अंतराळात पोहोचलेली आहे. आता अजून एक विचित्र गोष्ट सांगते जी आयुष्यात एकदाच घडली होती. ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तर ला सॅजिटेरियस म्हणजे धनु तारका समूहातून ओहिओ स्टेट युनिव्हर्सिटीच्या बिग इयर रेडिओ टेलिस्कोपवर एक सिग्नल आला होता. तब्बल बहात्तर सेकंद हा सिग्नल येत होता. खगोल अभ्यासक जेरी एहमन यांनी हा सिग्नल रेकॉर्ड केला. याला वाव सिग्नल असं म्हणतात. ब्रह्मांडातून एखादा सिग्नल येण्याची ही पहिलीच वेळ होती. त्यानंतर कधीही अशा प्रकारचा कोणताही सिग्नल आला नाही. आजपर्यंत कोणालाच कळलं नाही की हा सिग्नल नेमका पाठवला तरी कोणी, एलियन्सनी की इतर कोणत्या तरी बुद्धिमान संस्कृतीने. आता तुम्ही कल्पना करा, जर एखाद्या एलियन सिव्हिलायझेशनला Voyager one किंवा टू सापडलं, त्यांनी याच गोल्डन फोनोग्राफ रेकॉर्ड मधून जात कहा हो हे गाणं सिलेक्ट केलं आणि याच गाण्याच्या माध्यमातून त्यांनी पृथ्वीवर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि हेच गाणं पृथ्वीवरच्या वेगवेगळ्या रेडिओ सिग्नल्सवर खणाणू लागलं तर मराठी भाषा गाजलीच म्हणून समजा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.